नमस्कार मित्रांनो, चला मराठीत एक्सेल शिकूया, ते पण बेसिक टू ॲडव्हान्स या सिरीजमधला पार्ट क्रमांक 3 आज आपण बघणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत Insert Tab. मागच्या व्हिडिओमध्ये आपण होम टॅब बघितला होता. होम टॅबमधले आपण पूर्ण फंक्शन कव्हर करायचा प्रयत्न केला होता आपण. सेम आज इन्सर्टमधले आपण दोन पार्टमध्ये बघणार आहोत. पहिला बेसिक इन्सर्टचे ऑप्शन बघूया आणि नंतर ॲडव्हान्समधले जे ऑप्शन आहेत इन्सर्टमधले, जसे की पिवट टेबल्स, त्याच्यानंतर लाईन, कॉलम आणि स्लायसर, टाईमलाईन वगैरे हे जे ऑप्शन आहेत आपण इन्सर्टच्या पार्ट क्रमांक 2 मध्ये बघूया. आज आपण पार्ट क्रमांक 1 मध्ये पाहूया. इन्सर्टमध्ये कुठलाही जर आपण असा कच्चा डाटा आपल्याकडे आहे आणि त्याला टेबल फॉर्मॅटमध्ये पटकन दिशी करायचं आहे आपल्याला, तर तुम्हाला फक्त काय करायचं, तुमचा डाटा सिलेक्शन करायचा आहे व्यवस्थित आणि सिलेक्शन झाल्यानंतर तिथं तुम्हाला इन्सर्टमध्ये आलेले टेबल. हेच काम तुम्ही होममधून पण करू शकता. आपण पाहिलं फॉर्मॅट ॲज टेबल, आणि हेच काम तुम्ही इथून इन्सर्टमधून पण करू शकता. तुम्ही इन्सर्टला क्लिक करा, तो विचारतो रेंज, आपण सिलेक्शन करून दिली होती रेंज, काय रेंजमध्ये आपल्याला पाहिजे तो, आणि ओके करा. बघा तुमचा टेबल फॉर्मॅटमध्ये तुमचा टेबल कन्वर्ट झालेला आहे. तुम्ही इथून त्याचे पाहिजे ते कलर वगैरे व्यवस्थित चेंज करून घेऊ शकता. इथं व्यवस्थित तुम्हाला जो काही कलर सूट होत असेल तुमच्या टेबलला तो इथून तुम्ही घ्या, जो चांगला वाटत असेल तो. ठीक आहे. दुसरी गोष्ट आपण पाहणार आहोत इन्सर्टमध्ये इलस्ट्रेशन ग्रुप. त्याच्यामध्ये आपल्याला कधी कधी आपल्या शीटमध्ये पिक्चर लागू शकतात, तर पिक्चर कसे टाकायचे, ऑनलाईन पिक्चर कसे टाकायचे. तर चला आपण त्याकरता आपण एक शीट तयार करून घेऊया. आणि मला माझ्या एक्सेलच्या शीटमध्ये काही पिक्चर्स लागतात, काही फोटो लागतात, काही लागतात. तर मी इथे पिक्चरला जाणार, पिक्चरला क्लिक करूया, डाउनलोडमध्ये जाऊया. काही पिक्चर आपल्याकडे नाही आहेत, तर जो पण तुम्हाला पिक्चर पाहिजे तो पिक्चर तुम्ही इथे क्लिक करून घेऊ शकता आणि याला म्हणू शकता इन्सर्ट. तर इन्सर्ट केल्यानंतर तुमचा पिक्चर इन्सर्ट झालेला आहे. तर पिक्चर इन्सर्ट झाल्यानंतर त्यासाठी तुम्हाला इथे एक फॉर्मॅट नावाचं ऑप्शन येऊन जाईल. त्या फॉर्मॅटमधून आपण पिक्चरवर पूर्ण काम करू शकतो. जसे की मला क्रॉप करायची पाळी येऊ शकते, तर मी इथं क्रॉपला जाणार आणि तुम्हाला जितका पिक्चर तुमचा क्रॉप करायचा आहे त्याच्या कुठल्याही हँडलला धरा मित्रांनो, आणि याला असं व्यवस्थित तुम्हाला जितका पाहिजे तेवढा बघा, लेफ्ट साईड राईट साईड व्यवस्थित, आणि तुम्ही इथून त्याला करू शकता क्रॉप. दुसरी गोष्ट आहे, तुम्ही पिक्चरला फ्रेम देऊ शकता, त्याला पिक्चर स्टाईल असं म्हणलं जातं. इथून तुम्ही व्यवस्थितरित्या पहा, तुम्हाला कुठली फ्रेम याला देणं आणि चांगली दिसेल तुमच्या ह्याच्यामध्ये, तुम्ही इथून त्याला देऊ शकता, काहीच अडचण नाही. जर पिक्चरला मला बॉर्डर लागत असेल तर मी पिक्चर बॉर्डर ह्या ऑप्शनमध्ये जाणार आणि तुम्हाला कुठल्या कलरची बॉर्डर त्याला सफिशियंट आहे तुम्ही इथून त्या हिशोबाने याची बॉर्डर अरेंज करू शकता.
त्याच्यानंतर पिक्चर इफेक्ट पण असतात मित्रांनो, याला क्लिक करा. म्हणजे तुम्ही पिक्चरला जर शॅडो पाहिजे तुम्हाला तर तुम्ही इथून शॅडोचा इफेक्ट देऊ शकता. तर खूप मोठे दिलेले आहेत, तुम्हाला जे पण चांगले वाटत असेल तुम्ही इथून घेऊ शकता. रिफ्लेक्शन म्हणजे प्रतिबिंब जर करायचं असेल तर आपण इथं असं करू शकतो. किती प्रमाणात करायचं आहे तसं पर्सेंटेज खाली खाली ते वाढत जाते. ग्लो, बाहेरच्या बाजूने तुम्हाला ग्लो करायचं असेल तर करू शकता. सॉफ्ट एज पण आहे आणि बिवेल 3D पण आहे, तुम्ही असं करू शकता मित्रांनो, तुम्हाला जसं लागतंय तसं. ओके, त्याच्यानंतर इकडे जर पाहिलं तर करेक्शन म्हणून आहे, करेक्शनला जाऊया आपण. आपण याचे ब्राईटनेस वगैरे चेंज करून घेऊ शकतो इथून व्यवस्थितरित्या. कलर्स पण आपण याचे चेंज करून घेऊ शकतो आणि आर्टिस्ट इफेक्टमध्ये पण आपण याला कन्वर्ट करू शकतो, जसे की आपण पेंटिंग वगैरे केली असं पद्धतीने आपण याला करू शकतो. हे झालं पिक्चरच्या बाबतीमध्ये. जर तुमच्याकडे पिक्चरच उपलब्ध नाही आहे इन्सर्टमध्ये तर तुम्ही ऑनलाईन पिक्चरचा वापर करू शकता. ऑनलाईन पिक्चरला जा, तुम्हाला कुठला पिक्चर अपेक्षित आहे तसं इथं त्यांनी कॅटेगरी दिली, तुम्ही हव्या त्या कॅटेगरीमधून इथून पिक्चर्स तुम्ही निवडून घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. भरपूर कॅटेगरी दिली आहे त्याच्यामध्ये. मला कार्स लागतात, तुम्ही कार्समध्ये जाईन आणि तुम्हाला नाहीच ही कॅटेगरी आवडली तर तुम्ही इथून सरळ सरळ सर्च करू शकता. जसे की मला समजा बस लागते, मी असं बस टाईप केलं, स्कूल बस करू नाही तर बस करू, कुठल्याही करा, तुम्हाला ज्या लागतात त्या करा. पहा बसचे जे पिक्चर तुम्ही इन्सर्ट करू शकता तेच याच्यामध्ये अवेलेबल होतात. इन्सर्ट करूया आपण. साईज येताना खूप मोठी साईज आली याची, तर तुम्ही हे फ्री हँडलवर क्लिक करून कुठलाही कॉर्नर कमी जास्त तुम्ही करू शकता सेम, आणि तुम्हाला जिथं लागतो तुम्ही तुमच्या इथं त्याला ॲडजस्ट करून ठेवू शकता. तर हे झालं पिक्चर टाकण्याचं. डिलीट करूया आपण याला. इन्सर्टमध्ये जाऊया आपण. 2 नंबरला तुमच्यासाठी शेप्स जर लागतात आपल्याला तर आपण शेपला जाऊया. तुम्हाला कुठले शेप्स लागतात त्या पद्धतीचे शेप तुम्ही इथं घेऊ शकता आणि इथं लेफ्ट बटन दाबून तुम्हाला पाहिजे तेवढा शेप इथं ड्रॉ करायचा आहे. हे खाली जो ऑरेंज कलरचा डॉट आहे तुम्ही याच्यानुसार तो शेपचा हे बदलू शकता. इथून पण तुम्ही एडिट शेपमध्ये जाऊ शकता आणि चेंज शेपमधून तुम्ही परत शेप तुम्हाला दुसरा बदलायचा तुम्ही इथून त्याला चेंज करून घेऊ शकता. समजा मला असा लागतोय ओव्हल नावाचा, शेपचा बदलला शेप. दुसरी गोष्ट, शेप टाकल्यानंतर शेपसाठी पण इथं फॉर्मॅट सुरू झाले. तर पहिला ऑप्शन आहे तुम्ही शेपची स्टाईल, तर इथून तुम्ही शेपसाठी कलर तुम्हाला कुठला लागतोय तो इथून तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जो पण कलर लागत असेल तो कलर तुम्ही इथून निवडा. दुसरी गोष्ट आहे शेपसाठी शेप फिल तुम्हाला इथून जर नाही पसंत पडलं तर तुम्ही शेप फिल या ऑप्शनचा वापर करू शकता आणि तुमच्या आवडीनुसार इथून कलर तो देऊ शकता. तुम्हाला जसा पण चांगला वाटेल तसं तुम्ही इथून करू शकता. शेप आउटलाईन आहे, म्हणजे शेपला आउटलाईन पाहिजे का किंवा नाही पाहिजे किंवा किती जाड पाहिजे हे शेपच्या आउटलाईनमध्ये ठरतं. कुठला कलर पाहिजे तर कलर निवडू शकता. सेम कलर दिला तर तुमचा शेप ओळखू यायचा नाही आणि नो आउटलाईन म्हणलं तरी चालते. किंवा तुम्हाला आणखीन काय लागते तर तुम्ही आउटलाईनचा इथून साईज कमी जास्त करू शकता. तुम्हाला कशा पद्धतीची आउटलाईन लागते तुम्ही इथून निवडू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. शेप फिल तुम्ही इथून काढून पण टाकू शकता, ऑटोमॅटिक करा किंवा इथून व्हाईट कलर द्या, काही अडचण नाही. तुम्ही इथून पिक्चर सुद्धा इन्सर्ट करू शकता शेपमध्ये. पिक्चरला जा, फ्रॉम फाईलला जा आणि तुमच्याकडे जे पण पिक्चर अवेलेबल असेल ते तुम्ही इथून इन्सर्ट करा. पहा तुमचं त्या शेपमध्ये हे पिक्चर फिट झालेलं आहे. आपण शेप डिलीट करूया. इन्सर्टमध्ये आपण शिकतोय शेप टाकायला. तुम्हाला कुठलेही शेप लागले तुम्ही इथून टाकू शकता, असे तुमचं जसं गरज असेल तशी. शेपला इफेक्ट पण असतात, जसं मी शेप फिल पाहिलं, आउटलाईन पाहिलं. शेप इफेक्टमध्ये जाऊया आणि तुम्हाला जसा इफेक्ट द्यायचा आहे, जसं की शाडो द्यायची, पिक्चरमध्ये पाहिलं आपण, तुम्ही शाडो देऊ शकता. पहा शेप बदलला. शेप इफेक्टमध्ये जाऊया, याला थोडंसं बाजूला घेतो मी असं, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. शाडो द्या, रिफ्लेक्शन द्या, पहा खाली रिफ्लेक्शन आले, त्याला ग्लो पण करू शकतो आपण शेपला. आता फार सुंदर दिसायला लागला शेप. कलर कॉम्बिनेशन करता आलं पाहिजे, त्यावेळेस ते छान दिसतं. तुम्ही इतक्या इफेक्ट आहेत ते बघू शकता, बिवेल करा आणि बघा तुमचे शेप्स कसे चेंज होतात ते. ओके, दुसरी गोष्ट तुम्ही याच्यामध्ये टाईप पण करू शकता. जसं की मी ऑफर 15% असं मला लागतंय, टाईप करतो तो 15% ऑफरचं असं मला बनवायचं इथं. सिलेक्शन करा याला आणि जसं तुम्ही याला सिलेक्शन करताना तो वर्ड आर्ट स्टाईल नावाचा ऑप्शन तुमच्या कामाला येतो. तुम्ही त्या टेक्स्टसाठी कुठली डिझाईन हवी तुम्ही इथून डिझाईन घेऊ शकता. टेक्स्ट फिल तुम्ही मनाने पण इथून करू शकता. तुम्ही त्याच्यामध्ये पिक्चर टाकू शकता, काय अडचण नाही. टेक्स्ट आउटलाईनमध्ये जा, त्या टेक्स्टच्या आउटलाईनला कुठला कलर पाहिजे तो पहा आणि टेक्स्ट इफेक्टमध्ये पण टेक्स्टला शाडो वगैरे देऊ शकतो आपण. सगळ्यात महत्त्वाचा जो इफेक्ट आहे ना तो त्याचं नाव आहे ट्रान्सफॉर्म. तुम्ही इथून तुमच्या शेपला अशी ऑफरमध्ये कन्वर्ट करू शकता. बघा तुम्हाला कसं चांगलं वाटतंय तुम्ही त्या हिशोबाने इथून बनवू शकता. ओके, आपण याला डिलीट करूया. तर आपण पाहतो Insert Tab. पिक्चर पाहिलं, ऑनलाईन पिक्चर पाहिलं, शेप्स पाहिलं. आयकॉन नावाचं एक ऑप्शन आहे याच्यामध्ये. तुम्ही जा याच्यामध्ये, छोट्या साईजचे पिक्चर चित्र आहेत आणि इथे त्याची कॅटेगरी दिली इकडं, तुम्हाला कुठल्या कॅटेगरीमधला आयकॉन पाहिजे. आता बऱ्याच वेळेस कामाला येऊ शकतात आयकॉन, तुम्ही इथून आयकॉन निवडू शकता, तुम्हाला जसे पण लागतील तसे.
मला जर समजा असा काही लागत असेल आयकॉन, तुम्ही इथून घेणार असा आयकॉन यातला, किंवा साइन सिम्बॉल असो किंवा सिक्युरिटी असो, कुठलेही आपल्याला जे सिम्बॉल लागतात ते सिम्बॉल आपण इथून घेऊ शकतो आणि याला सरळ सरळ इन्सर्ट करू शकतो. याला आपण 2-3 झालेत आपल्याकडून, काही अडचण नाही आहे, आपण एक एक बाजूला करू. सिम्बॉल आल्यानंतर याला पण त्याचं फॉर्मॅट चालू होतं मित्रांनो. फॉर्मॅटमध्ये तुम्ही ग्राफिक्स स्टाईल्स यामधून तुम्ही त्याचे कलर वगैरे चेंज करू शकता किंवा तुम्ही त्यातले काढू पण शकता. बघा, सेम ग्राफिक्स फिल आपल्या पद्धतीने पण इथं कलर आपण याच्यामध्ये भरू शकतो. आउटलाईन पण आपण याची चेंज करून घेऊ शकतो, कुठल्या कलरने तुम्हाला आउटलाईन याला लागते, लागते नाही लागते, नो आउटलाईन मध्ये जा, किती जाड लागते काय तुम्ही इथून ठरवू शकता. त्यानंतर सेम ग्राफिक्स इफेक्टमध्ये सेम जसं शेपसाठी पिक्चरसाठी तसे यासाठी पण आहेत, तुम्ही याला ग्लो वगैरे देऊ शकता. थोडं याला आपण बाजूला घेऊया म्हणजे आपल्याला दिसेल ते ग्राफिक्स इफेक्टमध्ये. रिफ्लेक्शन हे तर करू शकतो आपण याचं. बिव्हेलमध्ये जा, बघा तुमचा शेप आता थोडा चेंज व्हायला सुरुवात होऊन जाईल. आयकॉन 3D मध्ये पण आपण याला असं मांडू शकतो, काही अडचण नाही. ठीक आहे, तर तुम्हाला जो पण आयकॉन लागेल तो आयकॉन तुम्ही इन्सर्टमधून टाकू शकता. तिसरी गोष्ट आहे आपल्याला शिकायची सगळ्यात महत्त्वाची 3D models. आता इथून पुढचे जे पिक्चर आहेत ते सगळे 3D मध्ये आले, म्हणजे कुठलीही गोष्ट तुम्ही 360 डिग्रीने दाखवू शकता. एखादा प्रोजेक्ट असेल काही असेल, कुठल्या कॅटेगरीमधलं तुम्हाला लागतंय तुम्ही इथून असं त्याला घ्या त्याच्यामधून. बघा याच्यामध्ये बरेचसे येतं, काही सर्च करून पण येतात याच्यामध्ये. मला समजा हा लॅपटॉप आहे आणि मी याला इन्सर्ट केले, डाउनलोड व्हायला वेळ खातो, जसं तुमची नेटची स्पीड असेल त्या हिशोबाने तो डाउनलोड करतो. आपण वाट पाहूया डाउनलोडसाठी. झाला डाउनलोड मित्रांनो. तुम्ही इथे जे सेंटरला जे दिसतंय तुमचं 360 साठी तुम्ही कसाही पद्धतीनं हा लॅपटॉप दाखवू शकता. याला 360 डिग्रीमध्ये असं ठेवू शकता. पॉवर पॉईंटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने हे कामाला येतं, पण इथं पण तुम्ही त्याला अशी मांडू शकता, तुम्हाला जसं लागते त्या पद्धतीने ठेवू शकता. तर याला 3D models म्हणतात मित्रांनो. याच्या फॉर्मॅटमध्ये जास्त काही बघण्यासारखं नाही आहे, याचे फक्त अँगल्स इथे दिलेले आहेत, त्यामुळे आपण ते काही बघणार नाही, ते आपण फिरून बघू शकतो. इन्सर्टमध्ये पुढचा जो पार्ट आहे त्याचं नाव आहे स्मार्ट आर्ट्स. स्मार्ट आर्टला जा, आपण एक स्मार्ट आर्ट घेऊया आणि त्याचा वापर कसा करू शकतो हे पण आपण शिकणार आहोत लगेच. तर मी सीट क्रमांक इथे घेतोय आणि याला मी एक नाव देतोय, LINK link असं नावाचं किंवा होम नावाचं, H होम नावाचा सध्या एक साधा आणि सिंपल करून बघूया आपण काय तुम्ही स्मार्ट आर्टचा वापर करू शकता. तर आपण स्मार्ट आर्टमध्ये येऊया. याच्यामध्ये बरेच प्रकारे, जसे की तुम्हाला लिस्टमध्ये लागत असेल, प्रोसेसमध्ये लागत असेल, सायकलमध्ये लागत असेल, तुम्ही यातला जो पण तुम्हाला स्मार्ट आर्ट लागतो तुम्ही इथून तो निवडून घेऊ शकता. आणि ऑल जर ठेवले तर सगळे स्मार्ट आर्ट तुम्हाला इथे पाहायला भेटतील. तर मला एक लिस्ट नावाचं घेऊया आपण आणि एक लिस्ट बनवण्याचा प्रयत्न करूया. हा म्हणजे जाऊया आपण, काय अडचण नाही. आणि याला आपण ओके करूया. स्मार्ट आर्ट आलाय आणि तुम्हाला तो विचारतो टेक्स्ट टाकायला, तुम्ही इथं टेक्स्ट टाईप करा. जसे की मला एक बघा आपण टाईप करून पाहूया. मी मार्क्स खालचे शीटचे नाव देतो इथे, MARK marksheet असं नाव दिलं. दुसऱ्याला डिस्काउंट, तिसऱ्यासाठी डेटा व्हॅलिडेशन असं देतो मी याला, आणि चार्ट शीट, चार्ट क्वालिटी, आणि आणखीन एक शीट्स बनवूया आपण, ते लास्टला घेऊया आपण इथं, आणि इथं नाव देऊया एक सीट नाव, ठीक आहे. तर आपला स्मार्ट आर्ट तयार झाला आहे. स्मार्ट आर्ट तयार झाल्यानंतर तुम्ही हे बंद करू शकता, इथं क्लोज करून काही प्रॉब्लेम नाही आहे. याच्या डिझाईनमध्ये जाऊ शकता. डिझाईनमध्ये गेल्यानंतर पहा तुम्ही इथून त्याच्या स्मार्ट आर्टची पूर्णतः स्टाईल बदलू शकता. बघा तुम्हाला जे पण चांगली वाटत असेल त्या हिशोबाने तुम्ही इथून त्याची स्टाईल चेंज करून घेऊ शकता. तुम्हाला जसं चांगलं वाटेल तसं तुम्ही याचे चेंज कलरमधून इथून कलर पण चेंज करून घेऊ शकता. तुम्हाला जसं छान वाटेल तसे कलर तुम्ही इथून घेऊ शकता. ठीक आहे, असं आपण इथं ठेवूया याला. इथून तुम्ही लेआउट पण चेंज करून घेऊ शकता त्याच्यावाले. तुम्हाला दुसऱ्या कुठल्या लेआउटमध्ये लागत असेल तर तुम्ही इथून लेआउट्स घेऊ शकता. पहा इथं लेआउट्समध्ये तुम्हाला पिक्चर टाकण्याची पण इथं सुविधा आली आणि फ्रॉम फाईलमध्ये गेलात आणि तुम्हाला पाहिजे तो पिक्चर तुम्ही इथे टाकू शकताय. बघा तुम्ही जसं लेआउट बदल घेता त्या हिशोबाने ते काम करेल. तर आपण पहिला जो लेआउट होता तो ठेवूया, शिकण्यासाठी ठीक होतं, तुम्ही करून पहा तुम्हाला जशी लागत असेल तसं. तर हा आपला स्मार्ट आर्ट तयार झाला आणि याचा वापर आपण आपल्या शीटला लिंक करण्यासाठी सुद्धा करू शकतो, काहीच अडचण नाही याच्यावर. तर लिंक कसं करायचं मित्रांनो, आपण इन्सर्टमध्ये जाऊया आणि इथे एक लिंक नावाचा ऑप्शन आहे, त्याचा आपण वापर करूया. लिंकला आलो आपण, लिंकला आल्याच्या नंतर प्लेस इन this document याच्यावर आपण क्लिक करूया. तो विचारतोय होमचे आपले आपले पूर्णचे नाव दिलेत. आपण काय करूया, याला सिलेक्शन करूया पहिल्याला मार्कशीटवर जाण्यासाठी. व्यवस्थितरित्या मी सिलेक्शन केलं, लिंकवर आलो आणि प्लेस इन this document ह्या ऑप्शनवर आलो. आता हा आपण मार्कशीटला गेल्यानंतर कुठं जायला पाहिजे, त्यांनी मार्कशीटच्या सीटवर जायला पाहिजे. मी याला ओके केलं. सेम डिस्काउंटला मी सिलेक्शन करतोय, लिंकमध्ये जातोय, डिस्काउंटच्या शीटला सिलेक्ट करतोय आणि याला ओके करतोय. सेम मी डाटा व्हॅलिडिटी शीटला सिलेक्शन करतोय, लिंकवर जातोय आणि इथं मी डाटा व्हॅलिडेशनच्या शीटला क्लिक करतोय. सेम मी असं चार्ट शीटला पण तसंच करूया आपण, चार्ट शीट आणि जो लास्टचा आपला शीट होता त्याला आपण इथं सिलेक्शन करूया आणि इथून लिंक त्याची ॲड करूया, शीट नंबर 1. ओके, चला आपल्या आता लिंक क्लिअर झाल्यात. आता जसं मी याच्यावर येतोय ना, तर हातासारखं सिम्बॉल झाला याच्यावर, आणि मी जसं याला मार्कशीटवर जाण्यासाठी क्लिक करतोय, आपण मार्कशीटवर आलो. आता इथं मला पाठीमागे जाण्यासाठी मला एक शेप लागत असेल तर काही अडचण नाही, मी इथं असं कुठंतरी एक इन्सर्टमध्ये जातो, नाही तर इथं काही पण नाही, काय प्रॉब्लेम नाही, पण आपण करूया. इन्सर्टमध्ये जाऊया, एक शेप्स घेऊया एक छानपैकी बटनसाठी आपण एक असा, आणि इथं तो ड्रॉ करूया आपण असं छान असा, आणि याच्यावर मी नाव लिहितो BSK back to home असं मी याला नाव देतो. असं आपण तयार करायला शिकतो आपण. शेप घेतलाय, तुम्हाला सेम सांगितलं मी, तुम्ही शेप इफेक्टमध्ये जा, तुम्ही याचं डिटेल्समध्ये जा आणि बघा तुम्ही बटन्स बदलू शकता. शेप फील्डमध्ये जा, छानपैकी त्याला कलर द्या. टेक्स्टमध्ये जा, तुम्हाला जो काही कलर त्यासाठी चांगला वाटतो तो तुम्ही इथून कलर घेऊ शकता, नाहीतर राहू द्या. याला मी आता सिलेक्शन करतोय आणि सेम तीच क्रिया <clears throat> करणार आपण. इन्सर्ट याच्यामध्ये जाणार आणि एक लिंक क्रिएट करणार आपण याच्यामध्ये, प्लेस इन this document, आणि आपल्याला त्याला आणायचे होमवर. मी याला केलं ओके. आता मी बाजूला क्लिक करतो आणि जसं मी याच्यावर जाईन आपण परत होमच्या शीटवर. सेम डिस्काउंटवर जायचं, डिस्काउंटवर जा, तुम्ही इथे बटन बनवा बॅक नावाचं, तुम्ही त्याला वापस कुठल्याही शीटवर घेऊन जायचं ते सांगा. मी आता इथं होमवर येतोय, सेम मला डाटा व्हॅलिडिटी शीटवर जायचंय, होमवर परत येतो, इथं मला चार्ट शीटवर जायचंय, चार्ट शीटवर आलोय, सेम होमवरच क्लिक करा मित्रांनो आणि मला शीटवर जायचं. तर याला म्हणतात link place in this document. ह्याचा वापर करून आपण कुठल्याही शीटचा इथे एक शॉर्टकट्स आपण इथे बनवू शकतो एक छान पद्धतीने आणि जाऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, 2 नंबरला सगळ्यात महत्त्वाचं जे काम पडतं आपल्याला, स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही इथून स्क्रीनशॉट्स घेऊ शकता. एका स्क्रीनशॉटवर जा, स्क्रीन क्लिपिंग नावाचा आहे, तुम्हाला इथून काही पण लागत असेल, मला असं एक लागतोय पहा, ठीक आहे, पुढची पार्ट आपण इन्सर्ट मधला शिकूया मित्रांनो, चार्ट्स. आता कुठलाही डाटा दाखवण्याच्या साठी चार्टचा उपयोग सगळ्यात जास्त केला जातो. तर आपण चार्टचे जेवढे काही प्रकार आहेत ते सगळे बघणार आहोत, शक्य मॅप पण बघणार आहोत. फक्त यातला पिवट चार्ट हा आपण नंतर पाहूया. त्यासाठी आपण चार्ट शीटवर जाऊया मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला डाटा पाहिजे असा तुमच्याकडे डाटा असावा त्यावेळेस तुम्ही चार्ट बनवू शकता. तर मी ह्या चार्टला डिलीट करतोय आणि मी सिलेक्शन करतोय पहिली लिस्ट, कंट्रोल दाबून मी पुढची क्वांटिटी लिस्ट सिलेक्शन करतोय मी. आणि आपण त्यासाठी चार्ट्समध्ये जाऊया. इथं पहा तुम्ही कॉलम चार्ट आहे, तुमच्याकडं बार चार्ट आहे, लाईन चार्ट आहे, पाय चार्ट आहे. तर मी आपण कॉलमपासून सुरुवात करूया. आणि कॉलमला गेल्यानंतर पहा तुम्हाला कुठल्या प्रकारात चार्ट हवा आहे तो तुम्हाला इथं ऑप्शन द्यायला सुरुवात करतो. मी एक बनवतो यातला चार्ट रेडी झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्यासाठी इथं फॉर्मॅट आणि दुसरी गोष्ट आहे डिझाईन. डिझाईनचा सगळ्यात जास्त वापर केला जातो. तर पहिला आपण प्रकार शिकूया. आपल्याला चार्ट एका शीटवरून दुसऱ्या शीटवर नेता आला पाहिजे किंवा त्यासाठी सेपरेट शीट पण बनवता आलं पाहिजे. तर त्यासाठी आपण जाणार मूव्ह चार्टला आणि ऑब्जेक्ट इनमध्ये तुमच्याकडं शीटचे सगळे नाव आहेत. तर मी याला शीट नंबर 1 ह्याच्या मला घ्यायचं आहे हा चार्ट आणि मी याला ओके केला. तर पहा तुमचा शीट नंबर 1 वर हा चार्ट येऊन थांबला. दुसरी गोष्ट चेंज चार्ट टाईप, म्हणजे इथून तुम्ही चार्टचा पूर्णतः प्रकारच चेंज करू शकता. म्हणजे तुम्हाला इथं कॉलममध्ये आल्यानंतर कॉलमच्या कुठल्या प्रकारात चार्ट लागतोय तुम्ही इथं निवडून घेऊ शकता. मी असं एक ऑप्शन निवडतो आणि याला ओके करतो. बघा चार्ट बदलला. अक्षरशः चार्ट कुठल्याही याच्यामध्ये आपल्याला पायमध्ये पाहिजे, पायमध्ये जा, वरच्या ऑप्शनमध्ये 3D मध्ये पाहिजे, त्यातला कुठला पाहिजे याला ओके करा. 3D मध्ये तयार झाल्यानंतर तुम्ही इथं चार्ट स्टाईल हा ऑप्शन वापरू शकता. म्हणजे तुम्ही चार्टची स्टाईल बदलू शकता. याच्यामध्ये नंबर असतात बघा, तुम्हाला कुठल्या प्रकारात लागतंय तुम्ही इथून चार्टच्या पूर्णतः स्टाईल चेंज करून घेऊ शकता. ठीक आहे, आपण याला परत मूव्ह करूया आणि आपण याला चार्ट शीटवरच घेऊन जाऊया आणि ओके करूया. आला इथे मित्रांनो चार्ट आपला. दुसरी गोष्ट आहे की आपल्यासाठी चार्टसाठी आपल्याला सेपरेट शीटच लागते. तर मग आपण मूव्ह चार्टला जाणार आणि त्यासाठी न्यू शीट्स वापरणार. तुम्हाला त्याला काय नाव द्यायचं आहे तुम्ही इथं नाव देऊ शकता आणि याला ओके करू शकता. चार्ट 1 नावाचं शीट इथं रेडी झाली.
यामध्ये फक्त चार्ट दिसणार तुम्हाला. सेम तुम्ही इथून स्टाईल वगैरे चेंज करून घेऊ शकता, तुम्हाला सांगितलं तसं व्यवस्थितरित्या. त्यानंतर तुम्ही याचे कलर पण चेंज करू शकता. इथून तुम्हाला कुठल्या कलरमध्ये चार्ट हवा आहे तुम्ही इथून कलरमधून बदलू शकता. ॲड एलिमेंट यातून तुम्ही चार्टचे घटकच बदलू शकता. आता लेजंडचा चार्ट आहे त्यासाठी काय घटक ओपन होते, तर तुम्ही डाटा लेबल तुम्हाला सेंटरला लागतोय का इनसाइडला लागतोय का आउटसाइडला लागतोय का त्याच्यात लागतोय, असं तुम्हाला कुठं लागतो तुम्ही इथून डाटा लेबल बदलू शकता. ठीक आहे मित्रांनो, चला जसं आपण पाय चार्ट बनवायला शिकलो तसं आपण लाईन चार्ट पण बनवू शकतो. जसे की मला आता ही एक मॅच येण्याचा लाईन चार्ट बनवायचा आहे, कॉलम चार्ट बनवायचा आहे, काय अडचण नाही. तुम्ही पहिली रो सिलेक्शन करा, तुम्हाला दुसरी करायची तर कंट्रोलने दुसरी करा, इन्सर्टमध्ये या आणि तुम्ही इथून लाईन चार्टवर जाऊ शकता. कशामध्ये बनवायचं आहे तुम्ही इथून बनवू शकता. तर लाईन चार्टवर आलो मी, इथं एक चार्ट तयार झाला यातला छानपैकी. सेम तुम्ही स्विच रो अँड कॉलममध्ये पण याचा बदल करू शकता. तो आपण दुसऱ्या डाटावर पाहूया की काय बदल होत नेमकं. इथून सिलेक्ट डाटामधून तुम्ही डाटा पण पाहिजे त्यावेळेस इथून चेंज करून घेऊ शकता, काय अडचण नाही. चला स्टाईलमधून आपण सांगितले की स्टाईल पण इथून घेऊ शकता. आता आपण याला चेंज करूया आणि याला आपण कॉलमला घेऊया. आपण चेंज चार्ट टाईपमध्ये जाऊया आणि इथं आपण याला कॉलममध्ये चेंज करून घेऊया. दोन टीमचा आहे चार्ट आहे हा, त्याच्यामुळे कॉलममध्ये घेऊया आपण. तुम्ही क्रिकेटमध्ये बघितला असेल ना, त्यामध्ये ॲड एलिमेंट ह्या घटकामध्ये आपण चार्ट टायटल बदलू शकतो. तुम्हाला काय टायटल द्यायचं इथं तुम्ही इथं टाईप करून घेऊ शकता. इथं T20 match number 3 असं आपण चार्टला टायटल लिहू शकतो इथून. त्यानंतर आपण डाटा लेबल्स पण इथून बदलू शकतो. सेंटरला पाहिजेत का तुम्हाला इनसाइडला पाहिजेत का आउटसाइडला पाहिजेत, इथून आपण बदलून घेऊ शकतो. डाटा लेबल्स म्हणतो आपण त्याला, की कितल्या ओव्हरमध्ये किती रन झाले. तर जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही हा डाटा इथून डिलीट करून घेऊ बघू शकता की तुमचं एक बंद होऊन जाईल आणि तुम्ही जसा इथं डाटा भरीत चालता त्या हिशोबाने तिथं यायला सुरुवात झाली आहे. की तशी कुठल्या ओव्हरला किती रन झाले, कसं कसं खेळत गेले ते त्या हिशोबाने इथून आपण करू शकतो काय पाहिजे.
तुमचा चार्ट रेडी व्हायला सुरुवात होईल. एलिमेंट पण खूप कामाचे येतं, तुम्ही डिझाईनमध्ये जाऊन एलिमेंट वापरू शकता. ग्रिड लाईन तुम्हाला चार्टला लागत असेल तुम्ही इथून ग्रिड लाईन ठेवू शकता. लेजंट तुम्हाला लागत असेल तुम्ही लेजंट पण इथं घेऊ शकता. चार्ट टाईल, डेटा लेबल हे तुम्ही इथून पाहिजे ते घेऊ शकता. त्याला आपण डिलीट करूया. आपल्याला दुसरा एक चार्ट पाहायचा आहे इन्सर्टमध्ये, त्याचं नाव आहे मॅप. हा बनवता आला पाहिजे आपल्याला. तर त्यासाठी तुमच्याकडे असा एक देशाच्या नावाचा एक मॅप, म्हणजे राज्य मी एक घेतला आहे याच्यामध्ये की इंडियामध्ये स्टेट्स आणि त्याचं पॉप्युलेशन असं एक चार्ट आहे माझ्याकडे. तुम्ही जगाचा पण करू शकता, इंडिया, ऑस्ट्रेलिया असं काय जे आहे ते, आणि त्यातले स्टेट्स वगैरे आणि काय तुम्हाला डाटा लागतो. बघा मी याला सिलेक्शन करतो याला, आणि आपण जाऊया मॅपमध्ये. मॅपमध्ये आल्यानंतर इथे क्लिक करूया. पहा तुमचा मॅप रेडी झाला. तुम्हाला इथं काय टायटल द्यायचं आहे, इंडियन पॉप्युलेशन द्यायचं आहे, तुम्ही इथं देऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथून चार्ट स्टाईलमधून अक्षरशः स्टाईल जेवढ्या आल्या त्या बदलून घेऊ शकता व्यवस्थित, तुम्हाला कसा लागतोय तो घेऊ शकता आपण. आणि इथून कलर पण चेंज करून घेऊ शकता. बघा बदलतोय कलर. एलिमेंटमध्ये जास्त काही नाही आहे, फक्त डाटा लेबल्स तुम्ही शो करायचे शो करू शकता. म्हणजे जो पॉप्युलेशनचा आकडा आहे याच्यामध्ये तो याच्यामध्ये येऊन जाईल मित्रांनो. बघा थोडा आपण याला मोठा करूया चार्टला, म्हणजे व्यवस्थित दिसून जाईल त्या हिशोबाने. तर हा एक्सेलमध्ये एक छान असा चार्ट आलेला आहे, त्याचं नाव आहे मॅप्स नावाचा. तुम्ही अवश्य करून पहा, पण याला डाटा व्यवस्थित लागतो, म्हणजे रिझन लागतो थोडक्यात. जसं कंट्री माझ्याकडं आणि स्टेट आहेत आणि त्याचं पॉप्युलेशन आहे. तुम्ही इथं सेल्स वगैरे घेऊ शकता किंवा इंडियामध्ये कुठल्या स्टेटमध्ये किती सेल्स झाला आहे, काय झालं आहे, काय पण घेऊ शकता, काही अडचण नाही मित्रांनो. तर आपण याला डिलीट करूया. आम्ही एक तयार केला होता इथं अशा पद्धतीनं, आपण याला डिलीट करतो. तर आज आपण पाहिले मित्रांनो इलिस्ट्रेशन ग्रुप पाहिला, त्यानंतर आपण चार्ट्सचा ग्रुप पाहिला आपण, त्यानंतर आपण लिंक पाहिले. तर आजच्या पार्टमध्ये मित्रांनो एवढंच होतं. काही शिकवत असताना कमी जास्त जर झालं असेल तर ॲडजस्ट करा मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला खरंच हे कामाला येत असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.